चौफेर विकासाचा ध्यास घेतलेल्या आमदार डॉक्टर तुषार राठोड यांनी येवती येथे तब्बल तीन कोटी रुपयांचे दर्जेदार सिमेंट रस्ते आणि तब्बल पंधरा कोटी रुपये खर्चून जलजीवन मिशनचं काम सुद्धा पूर्ण केलं. तसेच पाच कोटी रुपये निधीतून प्राथमिक आरोग्य उपकेंद्राचे इमारत बांधकाम व अत्याधुनिक साहित्य खरेदी करून दिले. तसेच पाच कोटी पन्नास लाख रुपये निधीतून गावाजवळील मोठ्या पुलाचे बांधकाम केले. तर मंडळ व तलाठी कार्यालय बांधकामासाठी एक कोटी पाच लाख खर्च केले. आध्यात्मिक ओळख लक्षात घेऊन प्रति आळंदी म्हणून ओळख असलेल्या येवती गावात सद्गुरू नराश्याम महाराज मठ संस्थान परिसर विकसित केला. तसेच पन्नास लाख रुपये निधीतून गावांतर्गत सिमेंट रस्ते पूर्ण केले.
माननीय आमदार साहेब तुषार गोविंदरावजी राठोड साहेब यांच्या एका स्थानिक निधीतून हा एक म- चांगला प्रकल्प आमच्या गावामध्ये बरेच एक थोड्याफार काही दिवसापूर्वीच या प्राथमिक आरोग्य केंद्राचं उद्घाटन झालेले आहे आणि याच्याबद्दल गावातील बरेच काही व्यक्ती असतील, त्यांना या ठिकाणी खूप मोलाचं योगदान भेटलेलं आहे. याबद्दल पूर्वीची जी अडचण अशी होती की पूर्वी जे य- येवती पी एस सीच्या अगोदर जे आहे एक राजुरा वगैरे असेल, पुढच्या ठिकाणी महिलांचे जे असेल, डिलेव्हरीचे जे अशा काही अडचणी असतील त्या खूप काही होत्या. पण ज्यावेळेस येवतीचं हे झालेलं आहे, पी एस सी चालू झाले, त्याबद्दल इथं म्हणजे नजीकच्या ठिकाणी जे सुविधा आहेत ते या ठिकाणी माननीय आमदार तुषार गोविंद राठोडजी साहेब यांच्या प्रयत्नामुळे बऱ्याच काही गोष्टींनी या ठिकाणी लाभ भेटलेला आहे. विशेषतः अजून एक महत्त्वाचा मुद्दा आमदार साहेबाचा जर विशेषतः सांगायचा असेल तर एक आमच्या गावाचा जो एक येवती बिल्लाडी रस्ता जो एक आहे तो पूल आहे, तो खूप दिवसापासून पेंडिंग होता. म्हणजे वाहनांची रेलचेल जी आहे ती खूप म्हणजे अडचणी व्हायची पावसाळ्याच्या दिवसामध्ये. मग ते माननीय तुषार गोविंद राठोडजी साहेब यांच्या प्रयत्नातून एक तो जो काय आहे एक दोन कोटी रुपयाचा प्रकल्प आहे, साहेबांनी कार्यान्वित करून तो पूल या ठिकाणी चालू झालेला आहे आणि बऱ्याच काही जो दोन गावांना जोडणारा जो लिंक रस्ता होता तो या ठिकाणी चालू झालेला आहे. आणि मला तरी वाटते की माझ्या तर मतानुसार, माझ्या म्हणजे तर गावचा सगळ्याचा जर मताचा विचार केला तरी माननीय आमदार तुषार गोविंदरावजी राठोड साहेब यांचं आमच्या गावामध्ये खूप चांगलं मोलाचं योगदान आहे आणि चांगल्यापैकी त्यांनी काम, चांगल्यापैकी म्हणण्यापेक्षा शंभर टक्क्याच्या वरती काम आहे त्या या ठिकाणी त्यांनी आमच्या गावाला करून देऊन आमच्या गावाचा विकास साधलेला आहे. आणि विशेषतः हा जो दुसरा प्रकल्प आहे जो येवती येथे जलजीवन मिशन अंतर्गत, हा तर एक कित्येक काळापासून पिढ्याना पिढ्याचा जो पाण्याचा त्रास आहे तो पाण्याचा त्रास आहे, मला वाटते काही दिवसामध्ये पूर्णत्वास होईल अशी माझी अपेक्षा आहे आणि तो होणारच आहे. आणि यामध्ये सुद्धा आमदार साहेबाचं खूप मोलाचं योगदान आहे, तरी याबद्दल मी आमदार साहेबाचे खूप खूप धन्यवाद व्यक्त करतोय.
त्यामुळे पायाभूत सुविधांच्या विकासाला चालना देणाऱ्या आमदार डॉक्टर तुषार राठोड यांनाच खंबीर साथ देऊन पुन्हा एकदा विधानसभेत पाठवूया.